नमस्कार, सर्व बैलगाडा प्रेमींना माझा नमस्कार. या ठिकाणी आज अंकिताताई निंबाळकर आणि आपल्या मथुरचे प्रसिद्ध मालक, जो मथुर हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी, बऱ्याच लढत अशा लढलेला आपले राहुलभाई पाटील यांनी निंबाळकर सरांना न्याय मिळावा म्हणून आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. हे सरांची आणि त्यांची खूप जुनी ओळख. सर निंबाळकर सरांबद्दल जर बोलायचं म्हटलं तर सर हे एक पोलीस अकॅडमी प्रशिक्षण केंद्राचे संस्थापक. त्याचबरोबर त्यांना या ठिकाणी बैलगाडा शर्यतीची आवड निर्माण झाली व त्यातून त्यांच्याकडे सर्जा हा बैल तर होताच. त्यांनी जो सुंदर आहे आत्ता, ज्या सुंदरवरून सरांचा या ठिकाणी सरांवरती गोळीबार झाला, तो सुंदर आहे तरी कुठला? तो सुंदर आहे माळशिरसमधील घुमा पाटलांचा. त्यांनी 21 लाखाला घेतलेला 1.5-2 वर्षापूर्वी. त्याच्यातून तो हिंदकेसरी झाला. सर्जा आणि सुंदरच्या जोडीने बरेच बैलगाडा शर्यती जिंकल्या. त्यातूनच राहुल भाई जे बैलगाडा शर्यतीचे अतिशय मानांकित नाव समजलं जातं यामध्ये महाराष्ट्रामध्ये आणि बाहेरही सुद्धा, त्यांची मैत्री झाली. आज या मैत्रीपायी अंकिताताई आणि राहुलभाईंनी आपले मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली की जे कोण आरोपी आहेत त्यांना चांगलीतली चांगली शिक्षा झाली पाहिजे, की कुठल्याही एखाद्या बैलगाडा प्रेमीने असं करण्याचं कृत्य करण्याचं काम करू नये. तर त्यांना मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलं की DYSP SPंना आदेश दिलेले आहेत की यामध्ये कुणाचाही वरदहस्त असो या ठिकाणी कडक कारवाई झाली पाहिजे, असं वचन त्यांनी या ठिकाणी राहुलभाई आणि अंकिताताई निंबाळकर यांना दिलं. ही झालेली खूप दुर्दैवी घटना आहे मित्रांनो. अशा घटना घडू नयेत. माझं सर्व बैलप्रेमींना आणि बैलगाडा शर्यतीचा जो खेळ आहे त्या सर्व प्रेमींना एक माझी कळकळीची विनंती आहे की या आरोपींना आपण सोडता कामा नये, कारण असेच जर आरोपी या ठिकाणी राहिले तर आपला हा बैलगाडा शर्यतीचा खेळ बदनाम होईल, शर्यतीचं रूपांतर या ठिकाणी दुसऱ्या रूपात होईल आणि जे महाराष्ट्राची शान समजली जाते त्याच्यामध्ये असे घाण करणाऱ्या लोकांना चांगल्यातली चांगली म्हणजे चांगली शिक्षा झाली पाहिजे, कडक शिक्षा झाली पाहिजे. मी तर म्हणतो यांना काळ्या पाण्याची शिक्षा झाली पाहिजे.
तर माझं सुद्धा मुख्यमंत्र्यांना एक निवेदन आहे की लवकरात लवकर त्यांच्यावरती कारवाई करावी व अंकिताताई यांना यांचा सुंदर बैल परतही मिळावा व निंबाळकर सरांना चांगला न्याय मिळावा अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या सर्व बैलगाडा प्रेमींना हा फॉरवर्ड करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय बैलगाडा सर्व.